त्याच्यामध्ये असलेली अपारदर्शकता याच्याविषयीचे मुद्दे मी सातत्याने मांडून त्याचा निषेध केलेला आहे. मला आपल्याला हेच सांगायचंय की पुन्हा एकदा मंजुरीनंतर माझा आक्षेपच मुळात मंजुरीला आहे. ती मंजुरी देण्याचा कोणत्या बेसवर दिली गेली? कारण त्याच्यामध्ये बाजार समितीचं हित होईल असं खरेदी विक्री करणाऱ्यांनी पाहायचं होतं आणि त्याचं जे मार्गदर्शन आहे किंवा त्याचे कोणाच्या अध्यक्षतेखाली, तर डीडीआरच्या अध्यक्षतेखाली ते करणार होते. मग अशा पद्धतीचं कुठलंही वाटाघाटी या झालेल्या नाहीत आणि हे न होता अतिशय घाईने, अतिशय तत्परतेने खरं तर ही बाजार समितीने जमीन घेतलेली आहे. त्याच्यामुळे याच्यावर आता मत मांडण्याचं आलेलं नाही. आता उद्या आम्हाला माहिती देणार आहेत बाबांनो, अजेंडावर विषय आहे माहिती देण्यात येणे, तर याच्यावर विचार विनिमय असता तर आमचा मुद्दा आला असता की तुमचं बहुमत आहे का विरोध आहे. मी आपणा सर्वांच्या साक्षीने इथे सांगते, या जमीन खरेदी प्रकरणाला माझा विरोध आहे.